ओम शांती. अठरा जानेवारी एकोणावीसशे एक्क्याण्णव. या मुरलीचं नाव आहे विश्व कल्याणकारी बनण्यासाठी सर्व स्मृतीने संपन्न बनून सर्वांना मदत करा. आज समर्थ बाप आपल्या स्मृतिस्वरूप मुलांना पाहून आनंदित होत आहेत. निराकार बापाने साकार ब्रह्माच्या बरोबर ब्राह्मण रचले, तेव्हाच ब्राह्मणांद्वारा अविनाशी यज्ञाची रचना झाली. ब्रह्मा बाप ब्राह्मणांच्या बरोबर स्थापनेच्या निमित्त बनले, म्हणून ब्रह्मा बाबांबरोबर आदी ब्राह्मणांचीही जीवन कहाणी आहे. स्मृती स्वरूप बनायचे आहे. फक्त स्मृती नाही, स्वरूप बनायचे आहे. स्वरूप म्हणजे प्रत्येक स्मृतीची अनुभूती. तुम्ही स्मृती स्वरूप बनता आणि भक्त फक्त स्मरण करतात. जसे बाप मुलांना स्मृती देतात, मुलांनो तुम्ही नूरे रत्न आहात. बापाच्या डोळ्यातील नूर, नूरची विशेषता काय आहे, नूरचे कर्तव्य काय आहे, नूरची शक्ती काय असते, अशी अनुभूती करा. म्हणजेच स्मृती स्वरूप बना. ब्राह्मणांचे किती रूप आहेत, जे बापाचे रूप ते ब्राह्मणांचे रूप, या सगळ्या रूपांच्या स्मृतीची अनुभूती करा. नाव, रूप, गुण, अनादी आदी आणि आता ब्राह्मण जीवनाचे सर्व गुण स्मृती स्वरूप बना. असेच कर्तव्य, ज्या ज्या श्रेष्ठ कर्तव्याच्या निमित्त बनले त्या कर्तव्यांना स्मृतीमध्ये आणा. बापदादांनी अनादी आदी देशची स्मृती दिली.
देशाच्या स्मृतीने वापस घरी जाण्याचे सामर्थ्य आले. आपल्या राज्यात राज्य अधिकारी बनण्याची हिंमत आली आणि वर्तमान संगमयुगी ब्राह्मण संसारात खुशीचे जीवन जगण्याची कला स्मृतीमध्ये आली. स्मृती दिवस म्हणजे सर्व स्मृतीच्या रुहानी नशेचा अनुभव करणे. ब्रह्मा बाप सोबत आहे, सोबत जाऊ हे बाबांचे वचन आहे. फक्त रूप आणि सेवेची विधी परिवर्तन झाली आहे. तुम्हा सगळ्यांचे लक्ष्य आहे फरिश्ता सो देवता. फरिश्ता रूपाचे उदाहरण ब्रह्मा बाप बनले. सर्व मुलांची पालना अजूनही ब्रह्माद्वाराच होत आहे. म्हणून ब्रह्माकुमार आणि ब्रह्माकुमारी म्हणतात. तुम्ही आत्म्यांनी बाप समान अनुभव केला. या समान शब्दालाच लोकांनी समाना म्हणून दिले. बाप दादा सर्व मुलांना स्मृती देत आहेत की नेहमी मनाने सोबत आहेत, सेवेमध्ये सोबत आहेत आणि स्थितीमध्ये साक्षी आहेत. अशाने नेहमीच मायाजीतचा झेंडा फडकत राहीन. सगळ्या मुलांना नथिंग न्यू चा पाठ प्रत्येक परिस्थितीत लक्षात ठेवायचा आहे. ब्राह्मण जीवन म्हणजे प्रत्येक बातमी ऐकत असताना कल्प पहलेच्या स्मृतीमध्ये समर्थ राहणारे. जे व्हायचे आहे ते होत आहे. ब्राह्मण जीवनात प्रत्येक पावलात कल्याण आहे. तुम्हा सगळ्यांचे कर्तव्य आहे आपल्या शांतीच्या शक्तीने अशांत आत्म्यांना शांतीची किरणे देणे. आपल्या ईश्वरीय परिवाराच्या संबंधाने सगळ्यांचे मदतगार बनणे. जितकी युद्धामध्ये तीव्र गती येईल, तुम्हा योगी आत्म्यांचा योग त्यांना शांतीची मदत देईन. निश्चयबुद्धीची निशाणी. तो प्रत्येक कार्यात, मग ते व्यावहारिक असो की परमार्थी असो, पण प्रत्येक कार्यात विजयचा अनुभव करेल. कारण ब्राह्मण जन्माचा जीवनाचा विशेष जन्मसिद्ध अधिकार विजय आहे. अल्पकाळाची लॉटरी मिळाली तरी त्याच्या चेहऱ्यावर दिसते की त्याला काही प्राप्ती झाली आहे. आणि ज्याला पद्मापद्म भाग्य प्राप्त होते तो नेहमी हर्षित राहतो. नेहमी लक्षात ठेवा की मी चालता फिरता, उठता बसता चैतन्य चित्र आहे. नेहमी मास्टर सर्वशक्तिवानच्या सीटवर सेट रहा. नेहमी अचल अडोल रहा. ओम शांती.